त्याच्यात कुठेही सिमेंट, स्टील असे कुठलेही केमिकल युक्त काही वापरण्यात आलेलं नाही आहे. हे प्राचीन काळी जसं लॉक लावून दगड लावायचे तशी इंटरलॉकिंग सिस्टीमनी हे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. मला सांगायला भीती वाटते, पण वास्तुविशारदांचं म्हणणं आहे की 500 वर्ष या देवळाला काहीच होणार नाही. म्हणजे आपल्या सगळ्यांच्या 10 पिढ्या गेलेल्या असतील. म्हणजे ठाण्याच्या जडणघडणीमध्ये याच्या पुढे देऊळ, हे देऊळ एक साक्षीदार असेल. या देवळाला जागा महापालिकेने दिली आणि आज हे सुंदर देऊळ जवळजवळ आतमधलं काम पूर्ण झालंय, बाहेरचं अजून काम बाकी आहे, लाइटिंग पूर्ण झालेलं आहे आणि एक प्रेक्षणीय स्थान, पर्यटनासाठी प्रेक्षणीय स्थान म्हणून आता हे नावारूपाला येईल अशी आम्हाला आशा आहे. हे देऊळ तुळजाभवानीचं असेल. या देवळाच्या सुरुवातीला म्हणजे प्रवेशद्वाराच्या बाजूला कालभैरव असेल, एका बाजूला कालीमाता असेल. प्रथेप्रमाणे जे 2004 साली आम्ही इथे बाजूला तुळजाभवानीचं मंदिर बांधलं होतं, तशीच पूजा अर्चा सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे होईल. जसं तुळजापूरमध्ये जे जे काही 365 दिवस होतं ते ते ह्या मंदिरात करण्यात येईल अशी आशा आहे की हे मंदिर प्रति तुळजापूर म्हणून पुढे येईल. ह्याच्यात किती खांब तुम्ही सांगा?
26.
सांगा तुम्ही.
टोटल इथे जे खांब बघताय हे वन पीस एका पाषाणामधनं तयार केलेले खांब आहेत. हे अखंड खांब आहेत आणि हे 26 खांब मिळून आपलं हे पूर्ण मंदिर जे आहे ते उभं राहिलेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक खांबाच्या खाली आपण एक बघितलं तर एक हत्तीचा एक फेस आहे, हत्तीचं एक एलिमेंट आपण तिथे दिलेलं आहे. हे मंदिर जे आहे ते 3 भागात डिवाइड केलेलं आहे. एक आहे एंट्रन्स, एक आहे महामंडप आणि एक आहे गर्भगृह. अशा 3 भागांमध्ये ते डिवाइड केलेलं मंदिर आहे. आणि हे अगदी प्राचीन मंदिरं जेव्हा आपण तेव्हा जे काय आर्किटेक्चर व्हायचं किंवा जे कन्स्ट्रक्ट व्हायची हेमाडपंथी जी स्टाईल होती किंवा आहे त्या पद्धतीनेच आपण हे मंदिर जे आहे ते पूर्णपणे तयार केलेलं आहे.
हेमाडपंथी
याचं अजून एक वैशिष्ट्य मला सांगायला आवडेल की वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रहांना खूप महत्त्व आहे. तर ते नवग्रहाची पूजा करणं किंवा त्याचा एक सन्मान करणं हे सगळ्यांनाच आवडतं. आणि तसे नवग्रहाची रचना आपण बरोबर मंदिराच्या वरती केलेली आहे. ते पूर्ण नवग्रह आता ते स्थापित होत आहेत आणि उद्यापर्यंत ते रेडी असतील सगळे बाहेर.
हत्ती 36 आहेत ना?
20 आहेत.
20 हत्ती आहेत. तुम्ही हत्ती बघितले तर गजमुख बघितलं तर त्याच्यात मिलीमीटरचा सुद्धा फरक नाही आहे. म्हणजे इतकं अप्रतिम कोरीव काम मुर्डेश्वरला झालंय की तुम्हाला हत्ती बघताना त्याची ती एकसंगता म्हणजे त्याच्यातला एक इंचही त्याच्यामध्ये कुठे फरक पडलेला नाही. हा जो दीपस्तंभ झालाय तोही पाषाणातनच तयार झालेला आहे.
108 108 दिव्यांना.
108 दिव्यांचा तो दीपस्तंभ आहे. हे प्राचीन मंदिरांचं सगळं विशेष जे आहे ते डोळ्यासमोर ठेवून या मंदिराची ह्या आर्किटेक्टनी आणि या कल्पक अशा आमच्या मित्रांनी लोट, संदीप लोट यांनी तयार केलेलं आहे. आता
यामधले जे आपण डिझाईन एलिमेंट बघतोय, हे ओरिजिनल जे तुळजापूरचं मंदिर आहे मातेचं, त्या मातेच्या मंदिरामधले सगळे डिझाईन एलिमेंट्स आपण इथे वापरलेले आहेत आणि त्या डिझाईन एलिमेंटमधनं आपण हे सगळं नक्षीकाम जे आहे हे इथे साकारण्यात आलेलं आहे. हे एक मोठं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुळजापूरची प्रतिकृती, अगदी तसंच कोणालाही मानता येणार नाही, पण त्याची प्रतिकृती इथे निर्माण करण्यात आलेली आहे. आणि मला ह्याच्यात कुठेही दगडाशिवाय काय म्हणजे पाषाणाशिवाय काहीच वापरलेलं आहे. म्हणजे पायऱ्यांपासून गर्भगृहातील देवी जिथे बसणार आहे ते सगळं पाषाणातनं त्याची निर्मिती झालेली आहे. नंतर कळस सुद्धा पाषाणाचा, म्हणजे कळस ज्याच्यावर बसणार आहे तिथपर्यंत पाषाण आहे. आता मला तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण द्यायचंय ते म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण द्यायचंय ते म्हणजे 29 तारखेला 4 वाजता ह्याच्यावरती कळस चढवण्यात येईल. त्याच्या आधी सकाळपासनं त्या कळसाची पूजा करण्यात येईल. आता मंदिर तसं पूर्ण झालेलं नाही कारण का कळस नाही आहे. आता त्याच्यावरती कळस लावण्याची वेळ ही 29 तारखेला 4 वाजता मुहूर्त आहे. 4 वाजता एक ब्रह्मचारी त्या कळसाला घेऊन, मला माहित नाही त्याच्या मागचा विधीशास्त्र काय सांगतं, पण मला जे सांगितलं गेलं ते असं आहे की एक ब्रह्मचारी तो कळस घेऊन वरती जाईल आणि तो कळस तो ब्रह्मचारी त्या देवळाच्या म्हणजे त्या पूर्ण स्ट्रक्चरच्या वरती जिथे कळस बसायचा आहे तिथे ठेवेल. आणि मग सकाळी 3:30 तारखेला माननीय शरद पवार साहेब आणि आमच्या वहिनी साहेब यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होईल 9:55. आणि हे मंदिर पूर्ण म्हणजे लोकांसाठी, जनसामान्यांसाठी खुलं करण्यात येईल. या मंदिरावरती कोणाचाही ताबा नसेल. या मंदिराचा म्हणजे या मंदिराला कोणी प्रवेश करायचा, कोणी हे त्याच्यावरती कुठलंही कोणाचंही बंधन नसेल. हे मंदिर सर्वसामान्यांच्या सेवेसाठी त्यांचं श्रद्धास्थान म्हणून पुढे आणण्यात येईल.
आणि यात एक मला मेन्शन करायचं आहे की आतापर्यंत ठाण्या शहराची जी ओळख आहे तलावांचे शहर, ती आता दुसरी ओळख म्हणून तुळजाभवानी मंदिराचे शहर म्हणून त्याची ओळख निर्माण होत आहे.
अशी व्हावी, प्रति तुळजापूरची ओळख याला मिळावी अशी आमची आई भवानीच्या चरणी प्रार्थना पण असेल. कारण का शेवटी तुळजाभवानीचं वैशिष्ट्य काय, तर तुळजाभवानी ही साक्षात शिवाजी महाराजांनी दर्शन घेतलेली देवी आहे. तिच्या पावन आशीर्वादानेच महाराजांनी राज्याची निर्मिती केली होती. मी स्वतः तुळजाभवानीचा मोठा भक्त आहे. फक्त मी ढोलताशा वाजवून कुठे जात नाही. मी वर्षातनं 2-4 वेळा तुळजाभवानीला जातो, जे काही सागर संगीत विधी करायचे असतात ते विधी करतो आणि परत येतो. आणि माझ्या मनात हे पूर्वीपासून होतं, लहानपणापासून होतं, जेव्हापासून मी राजकारणात आलेलो, की अनेक मंदिर आपण बांधतो. आता मी खंडोबाचं मंदिर बांधलं, तुळजा स्वामी समर्थांचं मठ बांधला, शंकर महाराजांचा मठ बांधला, पण मी कधीच देऊळ बांधून त्याची प्रसिद्धी याच्या मागे कधीही लागलो नाही. पण हे देवळाचं मी काय इतकं करतोय, तर हे पहिलं देऊळ आहे जिथे अनधिकृत बांधकामाचा स्पर्श देखील नाही. म्हणजे हे साधारण लोक म्हणतात काय देऊळ ते बांधलं असेल रस्त्यावर, ते बांधलं असेल जमीन हडपून, नाही. ही त्याची सीसी आणि ही त्याची ओसी.
ही CC, ही OC महानगरपालिकेने सही करून दिलेली आमच्या हातात आहे. आणि म्हणूनच आज ही पत्रकार परिषद घेतली की पूर्णत्वाला गेलेल्या मंदिराचा OC आमच्या हातात आहे, त्यामुळे वापर परवाना ज्याला म्हणतो तो वापर परवाना आमच्या हातात आहे. आणि त्यामुळे 30 तारखेला जेव्हा आमचे श्रद्धास्थान, आमचे प्रेरणास्थान, आमचे भाग्यविधाते शरद पवार साहेब आणि आमच्या वहिनी साहेब जेव्हा हा देवळाचं लोकार्पण करतील तेव्हा हे CC आणि OC असलेलं मंदिर असेल. तेव्हा जे कोणी हे बघणार असतील त्या सगळ्यांना 30 तारखेला आपण लोकार्पण समारंभाला याच, पण संध्याकाळी 8 वाजता आपण महाआरती ठेवली आहे. या देशात शांतता नांदावी, हा देश सुजलाम सुफलाम व्हावा, या देशातली शेतकऱ्यांची संकटं दूर व्हावीत, या देशातली बेरोजगारी दूर व्हावी, हा देश माझा देश विकसित व्हावा, या देशामध्ये निर्माण होत चाललेली द्वेषाची संस्कृती लुप्त व्हावी आणि आई भवानीच्या हातातला हा देश असाच पुढे जात राहावा ह्याच्यासाठी महाआरती ठेवलेली आहे. त्या महाआरतीमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं. आपण लोकार्पण समारंभ 9:55 आहे, त्याच्यातही सामील व्हावं, महाआरतीतही सामील व्हावं. आणि रात्री 10 नंतर इथे बहुजन संस्कृतीचा गोंधळ रात्रभर चालणार आहे, पारंपरिक गोंधळ जो असतो तो चालणार आहे, त्यालाही आपण उपस्थित राहावं अशी मी तुम्हा सगळ्यांना, जे जे कोणी हे बघतायत त्यांना विनम्र हात जोडून विनंती करतो. आणि आपण सगळ्यांनी या, हे आपलंच आहे असं समजून या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.